गेल्या काही तासांपासून सतत पाऊस कोसळत आहे आणि या संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी हवामान विभागाचे अधिकारी सानप सर आपल्यासोबत आहेत. सर, मुंबई तकमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या काही तासांपासून अवघ्या महाराष्ट्रासह पुण्यामध्ये पाऊस कोसळत आहे. नेमकं मान्सूनपूर्व पाऊस आहे की मान्सून दाखल झालेला आहे?
हो, काल महाराष्ट्रात तळकोकणामध्ये मान्सून दाखल झाला आहे आणि आज मुंबई, पुणे, सोलापूर ह्या भागातून मान्सूनची जी लाईन आहे ती जाताना दिसत आहे. तर याचा अर्थ मान्सून हा महाराष्ट्रातील काही भागांमध्ये दाखल झालेला आहे असं आपण म्हणू शकतो.
स्क्रीनद्वारे आपल्याला काही दाखवता येऊ शकतं की मान्सून कशा प्रकारे दाखल झाला किंवा पुढचे काही तास कशा पद्धतीने पाऊस कोसळणार आहे?
नक्कीच. आपण हे बघू शकतो की लेटेस्ट सॅटेलाईट इमेजरी आहे. यामध्ये आपण इथं मुंबई, तर आपण बघू शकतो की मुंबई आणि आसपासच्या परिसरामध्ये खूप क्लाउडिंग दिसत आहेत आणि आपल्याला पाऊस पडताना सुद्धा दिसत आहे सकाळपासनं. आणि एक कमी दाबाचं क्षेत्र हे मराठवाडा आणि ॲडजॉईनिंग रिजनमध्ये आहे आणि त्यामुळे तिथेसुद्धा क्लाउडिंग आपल्याला दिसत आहे. आणि हे जे मान्सूनचं आगमन जे आहे तसं वारे जे आहेत ते असे नैऋत्य दिशेने येतात आणि आर्द्रता जास्त, त्या वाऱ्यांची गती जास्त असल्यामुळे ते आर्द्रता घेऊन आपल्या वेस्ट कोस्टला आल्यानंतर इथे जास्त पाऊस पडतो आणि आपल्याला ह्या एरियामध्ये महाराष्ट्रातील कोस्टल रिजन्स मेनली तिथे आपल्याला जास्त क्लाउडिंग आणि पाऊससुद्धा दिसून येत आहे.
महाराष्ट्रातील कुठल्या भागांमध्ये मान्सून दाखल झालेला आहे? कारण महाराष्ट्रातील सर्वदूर परिसरामध्ये पाऊस कोसळलेला आहे आणि मुसळधार पाऊस झालेला आहे.
जसं मी म्हटलं की महाराष्ट्र जी मान्सूनची जी रेषा आहे ती मुंबई, पुणे, सोलापूर या रिजनमधून जाते आणि त्याच्या पश्चिमेकडचा जेवढा पण भाग आहे तिथे मान्सून दाखल झालेला आहे असं आपण म्हणू शकतो. आणि कंडिशन्स ज्या आहेत त्या अनुकूल आहेत. येणाऱ्या 4 ते 5 दिवसांमध्ये मान्सून इतर महाराष्ट्रातील इतर प्रदेशामध्ये सुद्धा ॲडव्हान्स होण्यासाठी.
पुढील काही तासांमध्ये पावसाचं कसं स्वरूप असणार आहे, स्क्रीनद्वारे कसं दाखवू शकता?
येस, प्रादेशिक हवामान केंद्र मुंबई जे की पूर्ण महाराष्ट्राचा तिथून पूर्वानुमान दिला जातो, त्यानुसार आपण बघू शकतो की येणाऱ्या 24 तासांमध्ये RedAlert हा कोकणातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये, जसं हा आजचा म्हणजे हे जे आहे ते आजचा आहे.
तो आजचा मॅप आहे.
आपण बघू शकता की कोकणातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये RedAlert दिला गेलेला आहे आणि घाटमाथ्यावर सुद्धा RedAlert आहे आणि सांगली आणि सातारा ह्या, सॉरी not Satara जिल्हा आणि त्याचे जो त्याचा जो घाटमाथ्याचा जो रिजन आहे त्यालासुद्धा RedAlert आज दिला गेलेला आहे. आणि बाकीचे जे मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्हे आहेत तिथे OrangeAlert दिलेला आहे आणि इतर जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट आपल्याला 24 तासांसाठी आहे. पुढच्या 48 तासांचा जर विचार कराल तर साऊथ कोकण, दक्षिण कोकण आणि कोल्हापूरचा एरिया आणि घाटमाथा तिथे RedAlert आहे आणि OrangeAlert कोकणातल्या काही जिल्हे आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांना आहे आणि विदर्भातील 1-2 जिल्ह्यांनासुद्धा OrangeAlert आहे. डे 3 म्हणजे 28 तारखेनंतर पावसाची तीव्रता मध्य महाराष्ट्रामध्ये थोडीशी कमी होताना दिसत आहे, परंतु OrangeAlert हा कोकणाला दिला गेलेला आहे आणि विदर्भात येलो अलर्ट आहे. आणि 29 आणि 30 तारखेला आपण बघतोय की येलो अलर्ट म्हणजे पावसाची तीव्रता कमी झालेली दिसून येते आणि विदर्भात येलो अलर्ट दिसतोय.
तर पुढील 72 तासामध्ये पावसाची जी परिस्थिती आहे, जो सतत कोसळत आहे तो कमी होऊन थांबेल पाऊस, परंतु सध्या तरी मान्सून पूर्व हा पाऊस नाही तर मान्सून महाराष्ट्रामध्ये दाखल झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन गोपाल हरणेसह कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे.